नमस्कार, मी kumud kadam, SahityaKaar Aani Kavita या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुनश्च स्वागत. आज मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी एक कविता आणलेली आहे. कवितेचं नाव आहे सांग मला का विसरलीस तू. माझ्या या आयुष्यात येऊन, माझ्या आयुष्यात येऊन आयुष्य माझे झालीस तू. माझ्या आयुष्यात येऊन आयुष्य माझे झालीस तू. माझ्यावर प्रेम करायची, मला जीव लावायची तू. सांग मला का विसरलीस तू, सांग मला का विसरलीस तू. माझ्या या गूढ दुःखांना आपलंसं केलीस तू. माझ्या या गूढ दुःखांना आपलंसं केलीस तू. जवळ करून मला का दूर झालीस तू. सांग मला का विसरलीस तू, सांग मला का विसरलीस तू. का केलीस प्रेम, का दिलास दुरावा तू. का केलीस प्रेम, का दिलास दुरावा तू. प्रेम करून काय चूक केली याचा दे पुरावा तू. सांग मला का विसरलीस तू, सांग मला का विसरलीस तू. आठवणी येतायत तुझ्या, आठवणी येतायत तुझ्या, का अंधकार केलीस तू. आठवणी येतायत तुझ्या, का अंधकार केलीस तू. प्रेमाचा प्रकाश पाडून का गेलीस स्वप्न खोडून तू. प्रेमाचा प्रकाश पाडून का गेलीस स्वप्न खोडून तू. सांग मला का विसरलीस तू, सांग मला का विसरलीस तू. कविता कशी वाटली हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कवितेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.